आता ही बोटी असली मोठी, मासा कुणी जर काय पळाले. आई मक्का का ऊस तो आमच्या घर बैल खाता नाही मग. तर ही बहीण बहीण बहीण, ही माझी बहिणीच आहे. Thank you बोलली बा.
टक्कर देऊ नका.
Smoke chicken barbecue sandwich.
Smoke papad. Tandoori खाली. हे भेंड्याची भाजी का आणली इथं?
येशील.
मग तुम्ही जेलते का या?
वाघ चिपकवले बघा, ही चप्पल बघा याची.
काव काव करायला अशी प्लेट.
रोहित, जाऊ का? तुला बोललो सध्या जाऊ.
ना मी तर बघा चिकना दिसतोय स्नॅपचॅट मध्ये. चला आता या काय करते कोराच्या हाय. तर आई आता चहा पिते आमची. फूक मारला असेल नाही तर.
आम्हाला दिली नाही अजून. किशन 50 रुपये घेवायला टाकी रिस्कीत जाऊन दे. नक्की वाजली.
बघा गाईज, आम्ही अशा पद्धतीने शूट करत असतो आणि चिराग बघा लाईट पकडायला पण आहे आणि टेक रेडी आहे. म्हणजे असं सेल्फी कॅमेरा घेतला आहे, फोन म्हणजे हातामध्ये घेतलं आहे आणि तो टेक चालू आहे आणि अशा पद्धतीने मी फुटेज घेत असतो. जर तुम्हाला पण ऑर्डर द्यायची असेल तर नक्की ऑर्डर द्या मला. हॅलो गाईज, तर आता यावेळी सेल्फी घेतले ना मी तर बघा चिकना दिसतोय स्नॅपचॅटमध्ये.
तू चिकनाच आहे ती जरासा आता जरा वाढले.
हा, बघू शकता गाईज काय वाढले. आई हा जराशी के बापो आता घंटन ए आताच नव्हती काय टाकून आली ती?
बाला. आई भात.
थैलीन टाकून आणलेली आईने. काय थैलीन टाकून आणलेली?
बोला का?
होला ये. काय खाल्ला रे? काय खाल्ला? हा, काय खाल्ला? बटाटे उकडून आणले ना बघ, ती खा.
कलर घरा पामलेली मेथीची भाजी खाऊन नाही इथं भाषा मरते.
ए अरे, भाजी लागते.
बोल बोल.
मी मेथीची भाजी काय?
नाही मग काय तुरात आली.
दिसते लोकांना किती भारी भारी करत असं.
हा ना, तू शेट येणार तुम्ही. याने मेथीची भाजी खाऊ खालीच नाही करत. याने का मेथीची भाजी खाली बी नवी काय?
मग आपण खाता.
मग आता ही बोटी असली मोठी, मासा पण जर काय पळाले. आई मक्का का ऊस तो आमच्या घर बैल खाता नाही मका. हा, ऊस मक्का हे.
तुझी बैलच दिसतात.
संत्या झाला. संत्या बघ ना.
हा, आमची पाणी पिते.
बोबड्या.
काय रे? ए ए चुप, बावीचा पाणी पिते नाही तर बिसलरी पडते पण.
हॅलो.
टॉक.
इकडे.
गाईज, पाणी आपल्याला वाल्याले ढेपलाशा पुसला मला. भाईने मोबाईल घेतला ना.
अरे सलोनी मूवीला गेली ना म्हणून.
हे तूच काय मारतो कोण पाठव आपल्याला समज काय करू काय.
आमच्या घरात काव काव करायला अशी प्लेट.
रोहित, जाऊ का? तुला बोललो संत्या जाऊन चालली नको.
सांग ना तुला, काव काव करायला प्लेट अशी घरटन आमच्या घरात. अरे मका भुजून आणले तो.
घाबरला म्हणतो बोललो.
कशात मिस करत असते? तर गाईज, आता आले पाव. त्या पावाच्या वरती मका. कला काय बोलतात ते याला का?
Smoke chicken barbecue sandwich.
काय बोलतात?
Smoke chicken barbecue sandwich.
Smoke पापड. गावठी, मी आगरी आहे, गावठीच आहे मी. हा.
असणं आणि Standard and civic sense is
का? अरे काय तुम्ही लोक गाईज, या अशा लोकांवर तुम्ही विश्वास ठेवा. सॉफ्ट पापलेट के
हे नको रे. तुला बोललो संत्या जाऊन गपचूप, तू ऐकत नाही माझा उलट.
तो स्टँडर्ड बरं दाखवते. आता काय सांगा त्याला?
सांगतोय संत्या जाऊन तर माझा ऐकतच नाही ह्यो. कळलं ऐक.
शॉप छाटला काहीतरी हे. ए तर गाईज, आता बटाटे उकरले.
कुठे आला परफेक्ट?
हा का रा पक्के स्नॅप.
सोडायला गेलाय.
धाब्या गेलो तो संत्याचे तर तंदुरी खाली. हे भेंड्याची भाजी का आणली इथं?
येशील परत सांगशील त्याला चल.
हो? बरं सांगा ना.
बोलशील परत चल.
हा, म्हणजे हसायच्या बी मतलब आहे ना.
हा ना, हसलं पण नाही का?
म्हणजे हसू बी नका असं म्हणणं आहे.
काय पण करा ना तुम्ही.
का हसू नको?
हॅलो.
तलूनच आणल्या ना का भुजून आणल्या? नाही ना.
सोसडा माहिती आहे ना?
इथंच तात्या यांची.
ग्रुपमध्ये ऍड कर आपल्या.
नाही, आई कुठे आहे?
व्हॉट्सअपचा ग्रुप आहे का?
सोन्या बस ना, ये ना.
तर गाईज
कोणाची तुझी?
हा लोणचा होत.
डेंजर आहे.
व्हॉट्सअपला म्हणतात.
इथे पेंडरका जवळ आहे.
ए, इंस्टाला.
का रे?
मॅम, ऐका ना, आपल्याकडे सोबत डीप वगैरे मिळतं का?
मग काय बोला?
जसं आता तुम्ही आम्हाला दिले सँडविच सोबत डीप, मेयोनीजचे डीप द्या ना एक कोणतं तरी.
आणि सॉस द्या ना, सॉस. घेतोय. तू काय बोलतोय? मी 2017 पासून घालतोय.
हा, तुम्ही कुठला डिओर? अरे गवतीचा घेतले तुम्ही हो.
हा.
तर काहीच ये आल्यान ये काय याला बोलता पेन्स पाहिजे के?
मला मालूम नसते. म्हणून नाही.
हा, घरा फोपीस खाता
काय
कर.
पाठवा ना डीप, पाठवा पाहिजे.
फोपीस खाते फोपीस?
नाही, रोहितला विचार, रोहितला.
फोपीस पाच बोट पाच घालताना खावायचं पिशाला.
रोहितला विचार ना, रोहितला विचार ना काहीतरी.
आज मग काय खावं लागले?
मला येऊ दे ना.
नाही, रोहितला विचारतो काहीतरी.
तो पक्का येऊन ते बोलते नुसतं.
खावलं.
तुला रोटी होते.
हा, स्टँडर्डपणा दाखवतात गाईज.
मी आता फ्रेश करून
बघा, ही स्टँडर्डपणा आहे. दोन दोन एकसाथ खातात त्याला स्टँडर्ड.
येण्यासाठी इज्जत घालवा घेतला ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांची.
कोणची कला इज्जत घालवायला?
मिळू नाही.
हा?
नाही नाही, आवडी ना खाता ठीक आहे.
इज्जत घालवला ब्लॉगमध्ये. रिपोर्ट मारा ब्लॉगला याच्या.
कंचे रिपोर्ट थांब, तुला दाढ दुखत होती ना तुझी.
मस्त बरं वाटतं.
सांगू ना बिल.
हा.
तर काहीच मस्त खाल्ला, एकदम एन्जॉय पण केला.
किती वेळ किती वेळ
म्हणजे यांना वाटते का इज्जत आलो, इज्जत जाते, पण मी फक्त एन्जॉय केला.
किती मिनिटं?
मला पण माहित आहे कसं वागायचं, पण आपली जी शान आहे, जी बोलण्याची पद्धत आहे, ती कधीच थांबवायची नाही काही.
काल तिकडून आले, MP ला गेलते. बाकी कल्याण बिल्याणला गेलते तर मस्त आहे.
मग तू आता का मराठी बोलतोय?
आता
आता का मराठी बोलतोय?
ही 150 चप्पल घालून आले ह्यो इथं. ही चप्पल 150 रुपयाची. आधी नाही बघा. काय नीट बघा. एडिडास आहे. ही 150 चप्पल, 150 चप्पल. हा? ह्यो 150 चप्पल घालून आले इथं. याला मारा, याला वाघ निघले, एक वाघ दाखवायचा. हे बघा, यो यो वाघ याने नाही दाखव तू, यो वाघ याने चिपकवले बघा.
राहून दे.
ही चप्पल बघा याची. हे मारतोय गाई.
तर गाईज, सगळ्यांचे दिवस सारखे नसतात.
हे चप्पल दाखवायची, चप्पल दाखवायची.
आता मी तर 300 वाली घालून आलो बघा.
90 मीटर जाऊ.
चला, कुठे आहे दादा?
1,500ची चप्पल ही.
तो पण नाचते का? तर गाईज, दाखव ना, दाखव दाखव, पहिल्यापासून लाव ना.
नाही व्हायरल करशील, व्हायरल करशील.
तर गाईज बघा, माझी स्टेप यांनी चालू केले. तुला पट्टे का?
गाईस, कशी वाटते नक्कीच कमेंट सांगा.
तुला पट्टे का माझी स्टेप?
टक टक ने
मग तुम्ही जेल का या
बर्थडेला.
बर्थडे ला काय मग ना?
जय सद्गुरू.
बरा चल मग बाकी काय आली? बरा ना, काहीतरी बोल. आवरा लाजते गेला रे बाबा. तर गाईज, माझ्यासारख्याला डान्स करायला खूप आवडते आणि भारी केला डान्स भाई.
जाम क्यूट दिसते भाई तू, काही पण बोल.
क्यूट ना, ते माझ्या गालावरती खाली पडते ना रे म्हणून.
तुमची डोकरी काय ती? ती मुंबईला भेटलेली ती.
डोकरी ग. कोण रे?
ती आजी तुमची.
ती आजी ना, ती थायलंडला फिरायला गेली आता.
आजी तर फॅन.
चल बाय.
चला गाईस, भेटू.
चला बाय.
भेटू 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 भेटू.
तुझ्या तू देणार आहे का?
दे ना, दे ना चप्पल तिथं बघू. तर गाईस, तर ही बहीण, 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 ही माझी बहिणीच आहे.
खाली पडलेला गुलाब.
Thank you बोलली बा. हा तो बरं झालं का घेतला ना वाईस, फक्त म्यूट करत नाही का भाई?
चल तर पोरा झाला. ते सब ये बाय.
I love you. अच्छा. अरे यार, चालू करो रे.
गाव शहर में इलाके में कोणी टक्कर देऊ नका आमच्या भाऊचा.
प्रचार सभा आयोजित केली.
मशीला मत द्या.